कार्यकर्ते गेले उडत, सत्ता हवी घरात, मंत्र्यांच्या घरातच उमेदवारीची खैरात, आमदार मंत्र्यांच्या मुली पत्नी रिंगणात. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजले. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होणार आहे. मात्र या निवडणुकीत कार्यकर्ते गेले उडत, सत्ता हवी आमच्या घरात असंच चित्र दिसून आलंय. कारण मंत्री, माजी मंत्री, आमदार, खासदारांनी कार्यकर्त्यांना डावलून आपल्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. पाहूयात नेमकं कुणी दिली आहे उमेदवारी. जामनेरमधून गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी आहे. भुसावळमधून मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे रिंगणात आहे. पुसदमधून राज्यमंत्री इंद्रनील नाईकांच्या पत्नी मोहिनी नाईक नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांना उमेदवारी आहे. पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. बुलढाण्यात शिंदेसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड मैदानात आहेत. तर संगमनेरमध्ये आमदार सत्यजित तांबेंच्या पत्नी मैथिली तांबे ही निवडणुकीच्या मैदानात आहेत. एवढंच नाही तर घरात मंत्रीपद असतानाही अशोक उईके, आकाश फुंडकर, जयकुमार रावल यांच्यासह तेहतीस नेत्यांनाही नगर परिषद आणि नगरपालिकेची हाव सुटलेली नाही. या नेत्यांनी आई, मुलगी, भाऊ, पत्नी, बहीण यांना उमेदवारी दिली आहे. एका बाजूला आमदार आणि मंत्र्यांनी घरातच उमेदवारी दिली असताना दुसरीकडे मात्र फक्त बदलापूर नगरपालिका निवडणुकीत बारा जोडपी मैदानात उतरली आहेत. त्यापैकी अकरा जोडप्यांना शिंदे सेना आणि भाजपनं उमेदवारी दिली. हे कमी होतं की काय, शिंदे सेनेनं तर एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिली, त्याचं शिंदे सेनेनं समर्थनच केलंय.
आता जे दोन नगरसेवक आम्ही आमच्या कुटुंबातले दिलेले आहेत, त्या ठिकाणी ओबीसी रिझर्वेशन होतं आणि ओबीसी रिझर्वेशनला सर्व शिवसैनिकांची मागणी होती की तुमच्या कुटुंबातलंच कोणीतरी सदस्य त्या ठिकाणी द्या. कोणीही शिवसेनेमध्ये इच्छुक नव्हता, म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही ते दोघांना उमेदवारी दिलेली आहे.
खरं तर देशातील सत्तेची केंद्र असलेल्या एकशे एकोणपन्नास कुटुंबापैकी महाराष्ट्रात तेवीस कुटुंबात आमदारकी आणि खासदारकी ही दोन्ही पदं आहेत. हे कमी होतं की काय, आता नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत त्यात आणखी तेहतीस परिवारांची भर पडली आहे. त्यामुळे निष्ठावान कार्यकर्ते अस्वस्थ झालेत.
आता जे निवडणूक लागतंय याच्यामध्ये जे घराणेशाही आहे त्यांनाच फक्त तिकीट का? म्हणजे आमदारचे घरचे लोक त्यांना नगराध्यक्ष तिकीट, बाकी लोकांचा काय, कार्यकर्त्यांचा काय, त्यांना काय करायचं मग? का फक्त याचा प्रचार करायचा आहे, त्यांचे बॅनर उचलायचे आणि घरी जायचा?
कार्यकर्ता घरादारावर तुळशीपत्र ठेवून नेत्यांना आमदारकी खासदारकी मिळावी म्हणून धावपळ करतो. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतील पदही नेत्यांना आपल्याच घरात ठेवावी वाटत असतील तर कार्यकर्त्यांनी फक्त आयुष्यभर नेत्यांच्या सतरंजाच उचलायच्या का? मयुरेश कडवसह bureau report, Saam T V news.